नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रथसप्तमीविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. रथसप्तमी 2025मध्ये कधी आहे, रथसप्तमीचे महत्त्व, रथसप्तमीला पूजा कशी करावी, दूध उतू का जाऊ द्यायचं, त्याचप्रमाणे सूर्य उपासनेचे महत्त्व या संपूर्ण विषयाची माहिती आपण आज बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल, चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. अशीच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. 2025मध्ये रथसप्तमी 4 फेब्रुवारी मंगळवार रोजी आलेली आहे. आता ज्या महिलांचे सुगड पूजन करायचे राहिले असतील, ज्यांनी खण अजूनही पुजले नसतील, त्यांनी रथसप्तमीच्या दिवशी सुगड पूजन करायचे आहे.
हिंदू धर्मामध्ये रथसप्तमी हा सूर्याच्या उपासनेचा दिवस आहे.
भविष्य पुराणात असा उल्लेख सापडतो, आदिती आणि कश्यप यांचा पुत्र सूर्य याचा हा जन्मदिवस आहे असे मानले जाते. या दिवशी भक्त सकाळी लवकर उठून सूर्योदयापूर्वी स्नान करतात. त्यानंतर सूर्यदेवांना अर्घ अर्पण करतात. या दिवशी आवर्जून सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचा आहे. अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल किंवा गोमतीर पाणी टाकून या दिवशी अंघोळ करायचं आहे. आणि अंघोळ झाल्यावर सूर्यदेवांना एका तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात थोडंसं हळदी, कुंकू, अक्षता, लाल फूल, थोडंसं गुळाचा खडा, थोडेसे तीळ टाकून ह्या पाण्याने सूर्य भगवानांना अर्घ द्यायचा आहे. रथसप्तमी हा भारतातील एक महत्त्वाचा सण आहे. भारतातील इतर धार्मिक सणांप्रमाणेच मोठ्या प्रमाणावर रथसप्तमी देखील साजरी केली जाते. रथसप्तमीलाच काही जण माघ सप्तमी, आरोग्य सप्तमी, माघ जयंती, अर्क सप्तमी, पुत्र सप्तमी अथवा सूर्य जयंती असं देखील म्हणतात. सूर्य हा भगवान विष्णूंचा अवतार असल्यामुळे या दिवशी सूर्यनारायणाची पूजा केली जाते. मकर संक्रांतीला महिला हळदी कुंकवाचे वाण एकमेकींना देतात. हा समारंभ मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत करण्याची पद्धत आहे. ज्यांना हळदी कुंकवाचे कार्यक्रम करायचे असतील त्यांनी रथसप्तमीच्या दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला तरी चालेल. रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवांचा जन्मदिवस म्हणून देखील साजरा केला जातो. माघ मासातील शुक्ल सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करतात. या रथाला 7 घोडे असतात म्हणून रथसप्तमी असा शब्द वापरला जातो.
ज्या सूर्यामुळे अंधार नाहीसा होतो आणि चराचराला नवे तेज, नवे जीवन लाभते, त्या भास्कराची ही पूजा आहे. ही प्रकाशाची सूर्यदेवतेची पूजा आहे. रथसप्तमी हा स्त्रिया संक्रांतीनिमित्त करत असलेल्या हळदी कुंकवाचा शेवटचा दिवस मानला जातो. या दिवशी रथसप्तमीची पूजा करून नैवेद्य दाखविला जातो. त्याचप्रमाणे या दिवशी दूध उतू घालण्याला देखील महत्त्व आहे. बघा, आपण इतर वेळी दूध उतू गेल्यावर आपण वाईट आहे असं म्हणतो, परंतु या दिवशी आवर्जून दूध उतू घातलं जातं. रथसप्तमीची पूजाविधी. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, पवित्र नदीमध्ये स्नान करावे. हे शक्य नसेल तर घरी अंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल किंवा गोमतीर पाणी टाकून याने अंघोळ करावी. यानंतर उगवत्या सूर्याला अर्घ द्यावे. तांब्याच्या तांब्यात स्वच्छ पाणी घ्यावे, त्यात हळदी कुंकू, थोडेसे अक्षदा, थोडेसे पांढरे तीळ टाकून, लाल फूल टाकून उगवत्या सूर्याला अर्घ द्यावे. अर्घ देताना सूर्याचा मंत्र म्हणावा, सूर्याची नावं घ्यावी, गायत्री मंत्राचा जप करावा. यानंतर घर स्वच्छ करावं, अंगण स्वच्छ करावं. अंगणामध्ये किंवा तुळशीजवळ सप्तरथ किंवा रथसप्तमीचं चित्र काढून त्या रांगोळी काढून त्यावर हळदी कुंकू टाकावं. त्याचप्रमाणे तुळशी वृंदावनाजवळ एक पाट ठेवून त्यावर 7 घोड्यांचा रथ काढून त्यात सूर्याची प्रतिमा काढून त्याची पूजा करावी. त्याला तांबडे फुले, हळदी कुंकू, नैवेद्य, नैवेद्यामध्ये खीर तुम्ही अर्पण करू शकतात. त्यानंतर आपल्याला अंगणात गोवऱ्या पेटून त्यावर मातीच्या भांड्यात दूध उतू घालायचं असतं. तुम्ही थोड्याशा गौऱ्या ठेवून त्या तुम्हाला पेटवून घ्यायच्या आहे. त्यावर तुम्हाला एक मातीचं भांडं ठेवायचं आहे, एक छोटं बोळकं ठेवायचं आहे किंवा संक्रांतीमध्ये आपण जे बोळके पुसतो ते बोळकं तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्यात तुम्हाला दूध ठेवायचं आहे. त्यावर तुम्हाला दूध टाकून, कच्चं दूध टाकून ते तुम्हाला तापवायचं आहे आणि ते उतू जाऊ द्यायचं आहे. उतू जाऊ देईपर्यंत आपल्याला ते दूध उकळून घ्यायचं आहे. दूध तापायला ठेवताना तुम्ही अर्ध दूध अर्ध बोळकं भरल किंवा मडकं भरल एवढं दूध ठेवा. त्यात तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ, थोडीशी साखर आणि थोडेसे तांदळाचे दाणे टाकायचे आहे आणि हे दूध उतू जाऊ द्यायचं आहे. आता तुम्हाला ज्या दिशेला दूध उतू जाऊ द्यायचं असेल त्या दिशेला तुम्हाला मडकं किंवा ते बोळकं तिरकं करून ठेवायचं आहे. शक्यतो उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला हे दूध उतू जाऊ द्यायचं असतं. आता तुमच्याकडे जर का बघा, तुम्ही एक तवा घेऊ शकता, त्यावर तुम्ही थोड्याशा शेणाच्या गौऱ्या टाका, त्यावर तुम्ही थोड्याशा समिधा टाका, त्यावर तुम्ही कापूर टाकून त्या प्रज्वलित करा आणि त्यावर तुम्हाला हे बोळकं ठेवायचं आहे. दूध उतू गेल्यानंतर तुम्हाला त्या बोळक्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या, फुलं अर्पण करायचं आणि तुम्हाला नमस्कार करायचा आहे. यानंतर या बोळक्यात जेवढं दूध शिल्लक राहील ते दूध सगळ्यांनी घरात चमचा चमच्याभर प्रसाद म्हणून खायचं आहे. आता हे दूध तुम्हाला सकाळी 12 वाजेच्या आत, बघा दुपारी 12 वाजेच्या आत उतू घालायचं आहे.
आपण हे दूध आपण अग्निदेवाला समर्पित करत असतो. अग्निदेवाला याचा नैवेद्य आपण दाखवत असतो आणि म्हणूनच आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी 12 वाजेच्या आत हे दूध उतू घालायचं आहे. यामुळे आपल्या आरोग्याच्या कुठल्याच समस्या राहत नाही, आपल्याला निरोगी आरोग्य लाभतं, आपल्या आजारपण येत नाही. यासाठी आपल्याला दूध उतू घालायचं आहे. या दिवशी तुम्ही उपवास करू शकतात. उपवास कोण करू शकतं? तर उपवास कोणीही करू शकतो. ज्याला उपवास झेपत नाही त्याने नाही केला तरी चालेल, तुम्ही बाकीच्या सर्व विधी ह्या करू शकतो. आता आपल्याला बघा या दिवशी उपवास करायचा आहे. त्याचप्रमाणे पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला महत्त्व आहे. तसंच या दिवशी दानधर्म करण्याला देखील महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या यथाशक्तीने गरजूंना दान धर्म करू शकतात. त्याचप्रमाणे ज्यांच्या कुंडलीत सूर्यग्रह हा कमजोर आहे, कमकुवत आहे, त्यांनी या दिवशी आवर्जून उपवास, व्रत या विधी उपासना करायच्या आहेत. रथसप्तमीच्या दिवशी 7 धान्यांचं देखील दान केलं जातं. आता पूजा विधी कशी करायची? अगदी सोप्या पद्धतीने पूजा केली जाते. या दिवशी 7 घोड्यांच्या रथावर सूर्यदेवता बसलेल्या चित्राची पूजा केली जाते. आता ज्या ठिकाणी तुम्ही पूजा करणार आहात ती जागा स्वच्छ करा. तिथे पाट किंवा चौरंग मांडा. त्यावर एक लाल किंवा केशरी रंगाचा कपडा ठेवा. यावर तुम्हाला सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करायचा आहे. गणपती बाप्पांची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर 7 घोड्यांच्या रथावर बसलेल्या सूर्यदेवताची प्रतिमा किंवा चित्र तुम्हाला काढायचं आहे. तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. तुमच्याकडे जर का सूर्यदेवता असेल तर तुम्ही सूर्यदेवतेचं चित्र ठेवून त्याची पूजा तुम्हाला करायची आहे. तुम्हाला पूजेला लाल कलरचं फूल, पांढरे तीळ, अक्षता, हळदी कुंकू आवर्जून अर्पण करायचं आहे. या पूजेला तुम्हाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून ओवाळून तुम्हाला पूजा करायची आहे आणि तुम्हाला नमस्कार करायचा आहे. त्याचप्रमाणे घराच्या बाहेर तुम्हाला 7 घोड्यांच्या रथावर बसलेल्या सूर्यदेवतेची चित्र किंवा रांगोळी तुम्हाला काढायची आहे. ही पूजा तुम्हाला सकाळीच करायची आहे. बघा, या पद्धतीने पूजा करून तुम्हाला या दिवशी तुम्हाला आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करायचं आहे. जी सूर्याची मंत्र असतील, स्तोत्र असतील त्याचं पठण तुम्हाला करायचं आहे. पूजा करताना ओम सूर्यदेवताय नमः, ओम सूर्यदेवताय नमः या मंत्राचं तुम्हाला जास्तीत जास्त जप करायचा आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही या दिवशी पूजा करू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी कोणत्या चुका करू नये. तर बघा, रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला तामसिक पदार्थ खायचे नाही. या दिवशी आपण पूजा, उपवास, व्रत करत असतो. या दिवशी चुकूनही मांसाहार करू नये, कोणाचा अपमान करू नये, कोणांना वाईट वाटेल असं आपण बोलायचं नाहीये. त्याचप्रमाणे या दिवशी सूर्यदेवाची 12 नावे घेऊन 12 सूर्यनमस्कार घालावे. त्यानंतर बघा, या दिवशी सूर्यदेवांना आपण प्रार्थना करायची आहे. आदित्य हृदय स्तोत्राचं, सूर्याष्टकम आणि सूर्यकवच यापैकी तुम्हाला ज्या स्तोत्राचं पठण करता येईल ते स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. दूध खिरीचा नैवेद्य तुम्हाला या दिवशी दाखवायचा आहे. एखाद्याच्या कुंडलीत सूर्य जितका बलवान असेल तितकी त्याची चैतन्य आणि प्रतिकारशक्ती चांगली असते. सूर्य हा राजा, प्रधान, सत्ता, अधिकार, कठोरपणा, तत्वनिष्ठता, काम, आदर, कीर्ती, आरोग्य आणि औषध इत्यादींचा कारक आहे. सूर्यदेवाच्या रथातील 7 घोडे आठवड्याचे 7 दिवस दर्शवतात. रथाची 12 चाके 12 राशींचे प्रतिनिधित्व करतात. ज्यांचं सुगड पूजन राहिले असेल, ज्यांना हळदी कुंकू करायचे असेल, ज्यांना बोर नान करायचे असतील त्यांनी रथसप्तमीच्या दिवशी केले तरी चालतील. असेच माहितीचे विविध व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.